नमस्कार, मी Jotiram Sapkal, digital coach. Video editing mastery या सिरीजमधील दोन नंबरच्या व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं तुमच्या कम्प्युटरमध्ये capcut इन्स्टॉल कसं करायचं. जर ते तुम्ही इन्स्टॉल केलं असेल तर व्हेरी गुड, इन्स्टॉल केलं नसेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आत्ताच तुमच्या कम्प्युटरमध्ये capcut हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल करा. या व्हिडिओमध्ये आपण CapCutमध्ये एडिटिंगला सुरुवात कशी करायची हे डिटेल्समध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी आपण आपल्या कम्प्युटरमध्ये capcut हे ओपन केलेलं आहे, पण लक्षात ठेवा capcut ओपन करण्यापूर्वी तुम्हाला व्ही पी एन ऑन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. सो या टायमरच्या या ठिकाणी पहा व्ही पी एन आहे. सो या व्ही पी एन वरती क्लिक करून हा व्ही पी एन ऑलरेडी मी या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि या ठिकाणी पहा करंट स्टेट कनेक्टेड दाखवतोय आणि ऑस्ट्रेलिया हा कंट्री मी सिलेक्ट केलेला आहे, कारण या ठिकाणी जर व्ही पी एन सिलेक्ट केलं नसतं तर माझं capcut जे आहे ते प्रॉपर ओपन झालं नसतं आणि ओपन झालं असलं तर पुढचे इफेक्ट मला शो झाले नसते. सो या ठिकाणी मी CapCutमध्ये आलेलो आहे. capcut ओपन केल्यानंतर या ठिकाणी ऑप्शन आहे पहा न्यू प्रोजेक्ट्स, म्हणजे मला नवीन प्रोजेक्ट बनवायचा असेल तर या ठिकाणी क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे. आणि त्याचबरोबर यापूर्वी जे काही प्रोजेक्टमध्ये मी काम केलेलं आहे ते प्रोजेक्ट मला ओपन करायचे असते, तर या ठिकाणी पहा हे प्रोजेक्ट्स आहेत. सो आत्ता मला नवीन प्रोजेक्ट तयार करायचा आहे. सो या ठिकाणी क्रिएट प्रोजेक्ट या बटनावर मी क्लिक करत आहे. क्रिएट बटनावर क्लिक केल्यानंतर पुढच्या काही सेकंदामध्ये capcut ओपन होईल. सो या ठिकाणी पहा capcut ओपन झालेला आहे. capcut ओपन झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी या पद्धतीची स्क्रीन तुम्हाला दिसणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं आहे, तुम्ही CapCutमध्ये तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे. मग ज्या व्हिडिओचं video editing करायचं आहे ते व्हिडिओ इम्पोर्ट करणं किंवा ते मीडिया फाईल इम्पोर्ट करणं खूप महत्त्वाचं असतं. सो त्यासाठी या ठिकाणी पहा इम्पोर्ट नावाचा ऑप्शन दिसतोय. सो यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर जी व्हिडिओ फाईल तुम्हाला घ्यायची आहे ती सिलेक्ट करून तुम्ही ओपन करू शकता. तो या ठिकाणी पहा ही व्हिडिओ फाईल मला घ्यायची आहे. सो ती व्हिडिओ फाईल मी सिलेक्ट करतोय आणि त्यानंतर ओपन या बटनावर क्लिक करतोय. ओपन या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा हा व्हिडिओ या ठिकाणी आलेला आहे. मला आणखी एखादी फाईल हवी असेल तर सेम इम्पोर्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जी फाईल घ्यायची असेल, जसं आता ही ऑडिओ फाईल आहे, मला ही ऑडिओ फाईल घ्यायची आहे तर ती सिलेक्ट करायची आहे आणि त्यानंतर ओपन या बटनावर क्लिक करायचं आहे. या पद्धतीने ज्या व्हिडिओचं एडिटिंग करायचं आहे त्याच्या related audio file, video file, image file सुद्धा आपण या ठिकाणी घेऊ शकतो. आता या ठिकाणी पहा हे जे आहे ह्या मीडिया फाईल्स आहेत, ज्या ज्या काही ज्या काही मीडिया फाईल घेतल्या असतात त्या या ठिकाणी दिसतात. आता ही मीडिया फाईल माझी आहे, त्या मीडिया फाईलवर मी क्लिक केलं तर मला या ठिकाणी प्रिव्ह्यू ऑप्शन दिसतोय पहा.
या ठिकाणी मला प्रिव्ह्यू ऑप्शन दिसतोय, जिथं माऊसचा ॲरो येतो त्याचं प्रिव्ह्यू मला दिसतं. आता हा व्हिडिओ फाईल आहे, हा मला इम्पोर्ट करायचा या टाइमलाईनमध्ये. सो टाइमलाईनमध्ये हा व्हिडिओ फाईल घ्यायची असेल तर या व्हिडिओ फाईलवर क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर ड्रॅग करून या ठिकाणी आणून तुम्हाला ठेवायचे आहे. सो जेव्हा तुम्ही या ठिकाणी आणाल तेव्हा या मीडिया फाईलमध्ये ही मीडिया या टाइमलाईनमध्ये येईल आणि टाइमलाईनमध्ये आल्यानंतर तुम्हाला प्ले करायचं असेल तर या ठिकाणी प्लेचं बटन आहे, यावर क्लिक केलं की ही मीडिया फाईल प्ले होईल. ओके, सो या पद्धतीने प्ले होणार आहे. सो या ठिकाणी पहा टोटल हा व्हिडिओ किती मिनिटाचा आहे ते या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. पण जेव्हा तुम्ही एखादा व्हिडिओ एडिट करत असता तेव्हा तुम्हाला पहिल्यांदा हे डिसाईड करायचं असतं की हा व्हिडिओ कशासाठी तुम्ही वापरणार, म्हणजे कोणत्या प्लॅटफॉर्मसाठी वापरणार. यूट्यूबसाठी वापरणार असाल तर सायझिंग वेगळी घ्यावी लागेल, रील म्हणून अपलोड करायची असेल तर सायझिंग वेगळी घ्यावी लागेल, किंवा तुम्ही एखादी फेसबुकवरती ॲड रन करणार असाल त्यासाठी वेगळी सायझिंग घेऊ शकता. सो या प्रोजेक्टची सायझिंग सिलेक्ट करणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याला ॲस्पेक्ट रेशो असं म्हणतात. सो या ठिकाणी पहा रेशो नावाचं बटन आहे, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी भरपूर सारे ॲस्पेक्ट रेशो आलेले आहेत. सर्वात महत्त्वाचे आपल्याला जे ॲस्पेक्ट रेशो असतात ते तीन असतात. पहिल्यांदा यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करायचा असेल किंवा कोणत्या लँडिंग पेजवरती व्हिडिओ वापरायचा असेल तर मॅक्झिमम वेळा आपण सिक्स्टीन बाय नाईन ही साईज घेतो. सो आपल्या सिक्स्टीन बाय नाईन सिलेक्ट करायची आहे. भरपूरदा आपल्याला रील बनवायची असते, मग ती यूट्यूबमध्ये शॉर्ट म्हणून तुम्ही अपलोड करता, इंस्टाग्राममध्ये रील म्हणून अपलोड करता. सो व्हर्टिकल व्हिडिओ तुम्हाला बनवायचा असेल तर या ठिकाणी साईज आहे nineteen nine by sixteen, nine by sixteen size आहे, ही तुम्हाला घ्यावी लागते. सो या पद्धतीने नाईन बाय सिक्स साईज येते. आणि त्याचबरोबर आपल्याला रेक्टँगल किंवा चौकोनी व्हिडिओ बनवायचा असेल, चौकोनी साईज ठेवायची असेल तर या ठिकाणी वन बाय वन. या तिन्ही सायझिंग सर्वात जास्त यूज होणार आहेत. सो कोणत्याही प्रोजेक्टचं एडिटिंग करण्यापूर्वी पहिल्यांदा तुम्हाला हे पाहायचं आहे की तुम्हाला कोणती साईज ठेवायची आहे. आता आपण जी नॉर्मल साईज असते सिक्स्टीन बाय नाईन ती ठेवत आहोत. या ठिकाणी सिक्स्टीन बाय नाईन ही साईज आलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, ह्या टाइमलाईनवरती जे काही आपण घेतो, आता आपण व्हिडिओ घेतलेला आहे. सो व्हिडिओवर मी क्लिक केलं तर व्हिडिओवर क्लिक केल्यानंतर व्हिडिओ रिलेटेड जी काही सेटिंग असते ना ती राईट साईडला या ठिकाणी ओपन होते. म्हणजे पहा आता इथे व्हिडिओमध्ये आपण आहोत, व्हिडिओची बेसिक सेटिंग आहे. मग बेसिक सेटिंगमध्ये पहा स्केल ऑप्शन आहे, म्हणजे याची सायझिंग मला वाढवायची आहे. सो या पद्धतीने कमी जास्त करू शकतो आपण. पोझिशन आहे, X position, Y position, rotation करायचं रोटेशन करू शकता. त्याचबरोबर जर ही सायझिंग छोटी केली आपण या ठिकाणी पहा, मी साईज स्केल छोटा केला आणि त्यानंतर मला ही लेफ्ट साईडला तर लेफ्ट साईडला मूव्ह करू शकतो, सेंटरला, राईटला, टॉपला, सेंटर आणि मीडियम. सो तुम्हाला सायझिंग हवी आहे तशी तुम्ही घेऊ शकता, या पद्धतीने तुम्ही करू शकाल. मला सेंटर सेंटर हवं आहे तर हे एक सेंटर घेतलं आणि हे एक सेंटर घेतलं तर ती व्हिडिओ फाईल सेंटरला येईल.
त्यानंतर मला ही साईज छोटी करायची आहे, मोठी करायची तर मी मोठी करू शकतो. मला आता अशी ठेवायची आहे, सो मी एवढी ठेवू शकतो. त्यानंतर मी खाली आल्यानंतर भरपूर सारे ऑप्शन्स आहेत, याचा वापर नंतर आपण पुढे जेव्हा प्रॉपर एडिटिंग करू तेव्हा आपण करणार आहोत. सो हे काही बेसिक ऑप्शन्स आहेत. त्यानंतर पहा इथं रिमूव्ह बीजीचं ऑप्शन आहे. रिमूव्ह बीजी म्हणजे एखादा व्हिडिओ तुम्ही रेकॉर्ड केलेला असेल आणि बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं असेल तर त्याचं ऑप्शन रिमूव्ह बीजीमध्ये यूज होतात. ते आपण पुढे ॲडव्हान्स जेव्हा video editing शिकू तेव्हा हे सुद्धा डिटेल्समध्ये आपण शिकणार आहोत. त्यानंतर मास्क ऑप्शन आहे. मला मास्किंग करायचं, मास्किंग मी करू शकतो. हे सुद्धा भरपूर सारे ऑप्शन्स नंतर आपण वन बाय वन यूज करत जाऊ. सो हे व्हिडिओ रिलेटेड ऑप्शन्स आहेत. त्यानंतर हे आहेत ऑडिओ रिलेटेड ऑप्शन्स आहेत. आता या व्हिडिओमध्ये आपोआप ऑडिओ पण फाईल आलेले आहे पहा. सो या ऑडिओ रिलेटेड तुम्हाला व्हॉल्यूम कमी करायचा आहे, वाढवायचा आहे. स्टार्टिंगला फेड इनचा इफेक्ट देऊन तुम्ही ऑडिओ सुरुवातीपासून कमी करून नंतर वाढवत जाऊ शकता. फेड आउटचा ऑप्शन देऊ शकता. हे काही ऑप्शन्स आहेत. त्यानंतर या ठिकाणी आहे पहा नॉर्मलाइज लाऊडनेस आहे. म्हणजे काही वेळा आपल्या व्हिडिओमध्ये जो ऑडिओ असतो तो भरपूर जास्त असतो, काही वेळा भरपूर कमी असतो. तो तुम्हाला नॉर्मल करायचा असेल तर जस्ट या बटनावर क्लिक केलं की ते नॉर्मल होऊन जातो. काही वेळा तुमचा ऑडिओ आहे त्याची क्वालिटी चांगली नसते, ती आणखी चांगली करायची असेल तर एनहान्स व्हॉइस याचा वापर केला जातो, तो तुम्ही करू शकता. भरपूरदा व्हिडिओमध्ये काही नॉईस असतात, मग ते नॉईस रिमूव्ह करायचे असतील तर याचा वापर करू शकतो आपण. जस्ट क्लिक केलं की ऑटोमॅटिकली त्याचा व्हॉइसमधला जो नॉईस असेल तो कमी करेल. सो काही वेळ घेईल, आपण ते नंतर जेव्हा ॲडव्हान्स सेशन बघू तेव्हा आपण डिटेल्समध्ये पाहणार आहोत. त्यानंतर स्पीड आहे. एखादी व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड करायची असेल, स्लो करायची असेल तर या स्पीडचा ऑप्शन होतो. त्यानंतर ॲनिमेशन, या ठिकाणी भरपूर सारे ॲनिमेशन्स आहेत. सो आपण जो घेतलेला मीडिया असतो त्या मीडियाला काही ॲनिमेशन द्यायचं असेल तर इथून तुम्ही देऊ शकता. आणि त्यानंतर ॲडजस्टमेंटचा ऑप्शन आहे. ॲडजस्टमेंटमध्ये तुम्ही जो व्हिडिओ फाईल घेतलेले आहे त्याच्यातील काही ॲडजस्टमेंट तुम्हाला करायचं असेल तर ती डायरेक्टली करता येते. म्हणजे एखादा कलर जास्त झालेला असेल, जसा एक्झाम्पल या ठिकाणी कलर हा जास्त आहे, सो इथे पहा हा कलर जास्त केला आपण. सो तुम्हाला कलर करेक्शन करायचं असेल तर याचा वापर करून तुम्ही करेक्ट कलर करेक्शन घेऊ शकता. आता मला थोडा ग्रीनिश वाढवायचा आहे, सो या ठिकाणी तुम्ही या पद्धतीने कलरीचं सिक्वेन्स तुम्ही करू शकता. सो हे काही वेगळे ऑप्शन्स आहेत, त्याचा वापर सुद्धा प्रॉपर आपण करणार आहोत. बा ब्राईट जास्त झाला, डार्क झाला, सो हे सर्व आपण ऑप्शनचा वापर फ्युचरमध्ये करणार आहोत. सो या ठिकाणी पहा मी व्हिडिओ फाईल टाइमलाईनमध्ये घेतलेले आहे. त्या व्हिडिओ फाईलच्या लेफ्ट साईडला या ठिकाणी काही ऑप्शन आहेत. सर्वात ऑप्शन पहा पहिला आहे व्हिडिओ फाईल आहे, म्हणजे व्हिडिओचा लोगो आलेला आहे. त्यानंतर मला लॉक करायची असेल तर मी लॉक सुद्धा करू शकतो. जर लॉक केलं तर या लेअरमध्ये जे काही कंटेंट्स आहेत, जे काही व्हिडिओज आहेत, जे काही मीडिया फाईल आहेत ते मूव्ह होणार नाहीत. सो काही वेळा आपण मोठा प्रोजेक्ट असेल आणि त्या प्रोजेक्ट्समधील त्या एखाद्या लेअरचं काम कंप्लीट झालेलं असेल तर त्या लेअरला पूर्ण आपण या ठिकाणी लॉक करून ठेवू शकतो. त्यानंतर इथे ऑप्शन आहे हाईड म्हणजे ही व्हिडिओ फाईल आहे, यामध्ये मला व्हिडिओ फाईल ही हाईड करायची आहे, तर मी हाईडसुद्धा करू शकतो. सो डायरेक्टली याच्यावरती क्लिक करा, ती व्हिडिओ फाईल हाईड होईल. याचा वापर कुठे होतो, जर एकाच वेळी दोन मीडिया फाईल तुम्ही घेतले असतील, एक्झाम्पल एखादा स्टिकर मी घेतो, मी स्टिकरमध्ये जातो, या ठिकाणी पहा भरपूर सारे स्टिकर्स येतील. आता मला यामध्ये मला या ठिकाणी सबस्क्राईब नावाचा स्टिकर घ्यायचा आहे. सो पहिल्यांदा डाउनलोड करण्यासाठी या डाउनलोड बटनावर क्लिक करावं लागेल. या ठिकाणी हे प्ले दिसतंय, याला प्ले हेड बोलतात, म्हणजे इथून प्ले हेडसाठी याचा वापर केला जातो. सो ज्या ठिकाणी हे असेल तिथून व्हिडिओ प्ले होतो जेव्हा तुम्ही रन करता तेव्हा. सो कोणताही ऑप्शन घेताना हा प्ले हेड खूप महत्त्वाचा आहे. जिथं असेल त्या ठिकाणी नवीन ऑप्शन येणार आहे. म्हणजे या ठिकाणी प्ले हेड इथं आहे, मला इथे सबस्क्रायबर घ्यायचं आहे, तर या प्लसवर क्लिक केलं तर जिथं प्ले हेड आहे त्याच ठिकाणी तो आयकॉन ऑटोमॅटिकली येईल. सो पहा या ठिकाणी आयकॉन या ठिकाणी आलेला आहे. मग आता काही कारणास्तव हा जो आयकॉन आहे तो मला डिलीट नाही करायचा, पण तो दाखवायचा नाही स्क्रीनवरती. मग अशा वेळी तुम्ही या ठिकाणी ऑप्शन आहे पहा हाईड ट्रॅक. सो ह्या ट्रॅक हाईड होणार, म्हणजे तो डिलीट नाही झाला, तो ऑलरेडी आहे पण सध्या तो शो नाहीये. या पद्धतीने हा ऑप्शन दिसतो. त्यानंतर पहा ऑडिओ आहे. आता या व्हिडिओमध्ये ऑडिओ ट्रॅक पण आहे ऑलरेडी. सो मला तो प्ले जर केला मी आता या ठिकाणी तर ऑडिओ फाईल पण ट्रॅक प्ले होईल आणि व्हिडिओ फाईल पण प्ले होईल. सो मला काय करायचं आहे, मला हा ऑडिओ प्ले नाही करायचा, फक्त व्हिडिओ ठेवायचा आहे. सो या ठिकाणी मी ऑडिओ ट्रॅक आहे तो या ठिकाणी म्यूट करू शकतो. जर मी ऑडिओ ट्रॅक म्यूट केला तर या ठिकाणी मी प्ले केलं तरी ऑडिओ प्ले होणार नाहीये. सो हे खूप महत्त्वाचे ऑप्शन्स आहेत. जेव्हा पुढे जाऊन आपण प्रॉपर video editing करू तेव्हा या सर्व ऑप्शनचा वापर आपल्याला होणार आहे. त्यानंतर पहा ही जी टाइमलाईन आहे, आता मी या ठिकाणी ऑडिओ फाईल पण घेतो. सो मी इम्पोर्टमध्ये जातो आणि ही ऑडिओ फाईल आहे ही ट्रॅक करून ऑडिओ ट्रॅकमध्ये घेऊन येतो. आता जेव्हा मी ऑडिओ ट्रॅक घेईन तेव्हा पहा या ठिकाणी सुरुवातीला जे साईन आले ते ऑडिओचं साईन आहे, म्हणजे हा ऑडिओ ट्रॅक आहे, हा व्हिडिओ ट्रॅक आहे आणि हे काहीतरी मल्टीमीडियामध्ये एखादा सिम्बॉल घेतलेला आहे म्हणून या पद्धतीचा सिम्बॉल आलेला आहे. याला पण तुम्हाला लॉक करता येतं आणि याला सुद्धा तुम्हाला म्यूट करता येतं. सो व्हिडिओमध्ये हा एक्स्ट्रा ऑप्शन असतो शोचा, हाईड ट्रॅक आणि शो ट्रॅकचा. या ठिकाणी हाईड ट्रॅक शो ट्रॅक नसतं, या ठिकाणी ऑप्शन डायरेक्टली असतो म्यूट ट्रॅक. मी ट्रॅक रन करायचं नसेल तर म्यूटवरती क्लिक केलं ट्रॅकवर तर म्यूट आपण करू शकतो. आणि जेव्हा हा ऑडिओ ट्रॅक ओपन करू त्या ऑडिओची का जी काही सेटिंग असेल ती या ठिकाणी ओपन होईल. पहा बेसिक आहे, व्हॉइस चेंजर आहे, स्पीड आहे, याचा वापर नंतर आपण करूया. सो तेव्हा तुम्हाला आयडिया येईल. सो हे या पद्धतीने टाइमलाईनवरती घेऊ शकता. एखादा नको असेल, आता हे मला नको आहे, जस्ट सिलेक्ट करायचं आहे आणि जस्ट डिलीट करायचं आहे, ते टाइमलाईनवरती निघून जाईल. टाइमलाईनवरून निघून गेलं. आपल्या कीबोर्डचं डिलीट बटन दाबलं तर निघून जाईल. सर्वात महत्त्वाचं आहे, आता या व्हिडिओ फाईलला मी ऑन केलेला आहे तर या ठिकाणी बघा कव्हरचा फोटो आहे. कव्हर म्हणजे काय, नॉर्मली हा जेव्हा व्हिडिओ आपण एक्सपोर्ट करतो तर एक्सपोर्ट केल्यानंतर मध्ये आपल्याला तो व्हिडिओ दिसतो. जर मध्ये जे पहिलं पेज दिसतं ते व्हिडिओ थंबनेल असतं. ओके, सो ते व्हिडिओ थंबनेल तुम्हाला काय ठेवायचं आहे, ते तुम्ही या ठिकाणी ठरवू शकता. सो या व्हिडिओला सिलेक्ट करायचं आहे, इथे कव्हरमध्ये जायचं आहे आणि इथे कव्हर, एकतर तुम्ही तुमच्या कम्प्युटरमध्ये ऑलरेडी कव्हर पेज बनवला असेल किंवा व्हिडिओ थंबनेल बनवला असेल तर लोकलमध्ये जा आणि लोकलमध्ये जाऊन या ठिकाणी क्लिक करून तुम्ही व्हिडिओ थंबनेल बनवलेला घेऊ शकता. पण जर तुम्ही बनवलेला नसेल तर तुम्ही इथे सुद्धा बनवू शकता. जस्ट कव्हरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा इथे फाईल आहे select from video. So select from व्हिडिओमधला एखादा व्हिडिओ सेक्शन सिलेक्ट करायचा, घेतल्यानंतर इथे एडिटवरती क्लिक करायचं. एडिटवरती क्लिक केलं की या पद्धतीची स्क्रीन येते आणि इथे कव्हर पेज ऑटोमॅटिकली पहा बाय डिफॉल्ट कव्हर पेज तुम्हाला येतात या ठिकाणी. सो कोणता कव्हर पेज हवा आहे, मला हा पद्धतीने हवा आहे. सो आता असा कव्हर पेज येईल. ओके, माझी सायझिंग कमी करायची आहे, हे करायचं आहे, हा व्हिडिओ एका साईडला न्यायचा आहे. सो तुम्ही असं सर्व हा व्हिडिओ एका साईडला घेऊन जाऊ शकता या पद्धतीने. मला ही नको आहे थीम, मला थीम बदलायची आहे, मला अशी हवी आहे, तर मी अशी सुद्धा करू शकतो. पहा या पद्धतीने येईल. सो या ठिकाणी ऑलरेडी व्हिडिओ थंबनेल्स आहेत, जे तुम्हाला हवे असेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि घेतल्यानंतर मग यामध्ये मला चेंज करायचं आहे. जसं आता मी video editing शिकवतो, सो video editing असं आपण टाईप करू शकतो टेक्स्टमध्ये याच्यामध्ये. सो मी ते सेव्ह केलं. सो पहा हा थंबनेल या व्हिडिओला अप्लाय झालेला आहे. जेव्हा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू आपण तर एक्सपोर्ट केल्यानंतर जर कुणी व्हिडिओचा प्ले बघितला, जसा या ठिकाणी पहा आहे, मी ओपन करून दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी मी विंडो एक्सप्लोररमध्ये आलेलो आहे. आता विंडो एक्सप्लोरर आल्यानंतर हा व्हिडिओ मला शो होतोय आणि हा व्हिडिओ शो झाल्यानंतर जे पहिलं पेज दिसतं हे व्हिडिओ थंबनेलचं पेज आहे. आता या ठिकाणी सिंपल व्हिडिओ दिसतोय, कुठला तरी एक क्लिप घेतलेला आहे. मला या ठिकाणी मी जो व्हिडिओची क्लिप घेतलेली आहे तीच घ्यायची असेल, सो तुम्ही या ठिकाणी ही जी इमेजची क्लिप आहे या ठिकाणी घेतलेली तीच प्रत्येक ठिकाणी येईल जर तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट केला तर. सो खूप महत्त्वाचा ऑप्शन आहे, डेफिनेटली याचा वापर तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्ही एक्सपोर्ट कराल तेव्हाच हे अप्लाय होईल, आत्ता अप्लाय होणार नाहीये. सो हा खूप महत्त्वाचा ऑप्शन होता. त्यानंतर आपण वरती आलो तर या ठिकाणी पहा माईकचा ऑप्शन तुम्हाला दिसतोय, व्हॉइस ओव्हर लिहिलेला आहे. व्हॉइस ओव्हर म्हणजे काय, एखादा व्हिडिओ तुम्ही तयार केला आणि तुमचा ऑडिओ त्याच्यामध्ये ऍड करायचा आहे. सो त्यावेळी डायरेक्टली capcut तुम्ही तुमचा ऑडिओ सुद्धा ऍड करू शकता. जस्ट या बटनावर क्लिक करा आणि बटनावर क्लिक केल्यानंतर बोलायला सुरुवात करा, जे बोलाल ते रेकॉर्ड होईल आणि ते टाइमलाईनवरती येईल. या पद्धतीने तुमचा ऑडिओ तुम्ही रेकॉर्ड करू शकता आणि तुमच्या प्रोजेक्टमध्ये वापरू शकता. सर्वात पहिला ऑप्शन आहे पहा या ठिकाणी turn on main track magnet. आता याचा ऑप्शनचा वापर कुठे होतो, सो पहा या ठिकाणी मी हा ऑप्शन ऑन ठेवला आणि ऑन ठेवल्यानंतर मी असं कुठेही केलं तर ते डायरेक्टली एका ट्रॅकमध्ये मध्ये डिस्टन्स राहत नाहीये. सो या ठिकाणी पहा, हा ऑप्शन मी ऑन ठेवलेला आहे. हा व्हिडिओ राईट साईडला मी मूव्ह करतोय. हा पहिला व्हिडिओची क्लिप आहे आणि ही दुसऱ्या व्हिडिओची क्लिप आहे. सो या दोन्ही क्लिपच्या मध्ये काहीच डिस्टन्स राहू शकत नाहीये जर आपण हा ऑप्शन ऑन ठेवला तर. आता मी हा ऑप्शन ऑफ करतो आणि आता राईट साईडला घेतो, पहा डिस्टन्समध्ये राहील. सो खूप महत्त्वाचा ऑप्शन आहे. दोन व्हिडिओच्या क्लिपमध्ये जर तुम्हाला डिस्टन्स नको असेल तर तुम्हाला हा ऑप्शन ऑन ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. ऑन ठेवला तर तो ऑटोमॅटिकली कनेक्ट होईल आणि दोन क्लिपच्या मध्ये कुठलाही डिस्टन्स येणार नाहीये. त्यानंतर मी हा आता ऑफ करतो. त्यानंतर हा दुसरा ऑप्शन आहे तो आहे turn on auto snapping. Auto snapping म्हणजे दोन व्हिडिओ क्लिप जेव्हा एकत्र घेतो तेव्हा ते स्नॅपिंग होतात, ते कनेक्ट होतात. कसं ते पाहूया आपण. या ठिकाणी मी आलेलो आहे आणि हा क्लिप नंतर जवळ घेऊन जातोय. पहा, ते एकदम जवळ तो बसतोय तुमच्या. पहा जवळ तो खूप जवळ आलेला आहे आणि यामध्ये गॅप आहे ते काही समजत नाही. पहा या ठिकाणी गॅप भरपूर राहिलेला आहे. जेव्हा तुम्ही झूम कराल तेव्हा तुम्हाला समजेल की गॅप आहे. आता मी हा सेकंड ऑप्शन ऑन करतो ज्याला ॲटो स्नॅपिंग बोलतात. आता स्नॅपिंग केला, मी व्हिडिओ लांब घेऊन गेलो आणि आता व्हिडिओ जस्ट मी जवळ घेऊन जातोय, तो ऑटोमॅटिकली व्हिडिओ जो आहे तो कनेक्ट होणार आहे. मी पुन्हा ट्राय करतो, पहा जस्ट जवळ घेऊन जातो, तो ऑटोमॅटिकली कनेक्ट होईल, तो स्नॅप होईल. तो खूप महत्त्वाचा ऑप्शन आहे हा. सो याचा वापर सुद्धा आपण करू शकतो. आता थर्ड जो ऑप्शन आहे तो आहे टर्न ऑन लिंकिंग. आता लिंकिंग म्हणजे काय, ही व्हिडिओ क्लिप आपण एक घेतलेली आहे, याच्यावरती मी कोणता तरी एक स्टिकर्स ॲड करतो. एक्झाम्पल हा स्टिकर मी ॲड करतो, मी असा झूम सुद्धा करू शकतो आणि हा केल्यानंतर पहा तो या ठिकाणी कनेक्ट झालेला आहे. याची साईज छोटी करायची असेल तर स्केलिंगमध्ये जाऊन साईज छोटी करू शकता किंवा डायरेक्टली इथे जाऊन तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता. सो मला या ठिकाणी मी घेतलेला आहे. आता घेतल्यानंतर मी फ्युचरमध्ये या व्हिडिओमध्ये भरपूर सारं एडिटिंग पण करणार आहे. पण एडिटिंग करताना भरपूरदा काय होतं की हा ट्रॅक वेगळा आहे, हा ट्रॅक वेगळा आहे. सो मी जेव्हा पुढे पुढे पाठीमागे करतो तेव्हा ट्रॅक मिसमॅच होतात, याचं पोझिशन चेंज नाही झालं पाहिजे. जर असं करायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, हा ऑप्शन आहे टर्न ऑन लिंकिंग, हा ऑन करू शकता. जेव्हा मी हा ऑप्शन ऑन करतो टर्न ऑन लिंकिंगचा, तेव्हा काय होतं, आता मी जर व्हिडिओ कुठेही नेला तर मी हा व्हिडिओ राईटला मूव्ह करतोय, आपोआप मी याला सिलेक्ट नव्हतं केलं, म्हणजे या इफेक्टला सिलेक्ट नाही केलं, पण तो आपोआप जसं मी मूव्ह करतोय तसा वरचा व्हिडिओ सुद्धा मूव्ह होत आहे, वरची क्लिप सुद्धा मूव्ह होत आहे. ही का होत आहे, ही होत आहे फक्त आणि फक्त लिंकिंग ऑप्शन. आता मी रिमूव्ह करतो, आता पहा डायरेक्टली मूव्ह होईल, म्हणजे वरचा व्हिडिओ क्लिप आहे ती मूव्ह होत नाहीये, जेवढं सिलेक्ट आहे तेवढंच मूव्ह होत आहे. सो तुम्हाला सिलेक्ट केल्यानंतर किंवा सिलेक्ट न करता सुद्धा वरती आणि खालती ज्या काही ऑडिओ क्लिप असतील, ऑडिओ व्हिडिओ असतील, ज्या लिंक केलेल्या आहेत त्या एकत्र मूव्ह करायच्या असतील तर हा ऑप्शन तुम्हाला वापरायचा असतो टर्न ऑफ लिंकिंगचा. खूप महत्त्वाचा ऑप्शन आहे, याचा वापर तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर आता ऑप्शन आहे टर्न ऑन प्रिव्ह्यू. आता प्रिव्ह्यू म्हणजे काय, या ठिकाणी पहा जिथं प्ले हेड असेल, आता जिथं प्ले हेड आहे माझं, आता माझा प्ले हेड या ठिकाणी आहे, तो या ठिकाणचा डिस्प्ले या ठिकाणी दिसलेला आहे. पण जेव्हा मी हा ऑन ठेवतो टर्न ऑन प्रिव्ह्यू, तेव्हा फायदा काय होतो, आता प्ले हेड या ठिकाणी आहे पण जिथं मी कर्सर घेऊन जातोय तिथला व्हिडिओ मला प्रिव्ह्यू होतोय. पहा पहा कर्सर प्रिव्ह्यू होतोय का, कारण हा ऑप्शन ऑन ठेवलेला आहे म्हणून. आता हा मी रिमूव्ह करतो. आता पहा मी कर्सर कुठेही घेऊन गेलं तर तो प्ले होत नाहीये. सो भरपूरदा आपल्या एडिटिंग करताना हा ऑप्शन ऑन ठेवावा लागतो, कारण माझा प्ले हेड या ठिकाणी आहे पण मला पुढे पाठीमाग काय आहे ते पाहायचं असेल तर माझा कर्सर जसं जाईल तर ते प्ले झाला पाहिजे. सो त्यासाठी हा ऑप्शन आपण वापरतो. त्यानंतर या ठिकाणी ऑप्शन आहे झूम टू फिट टाइमलाईन. आता टाइमलाईन भरपूर मोठी आहे, ती पूर्ण आपल्याला एका स्क्रीनवरती फिट करायची आहे, तर हा ऑप्शन आहे. म्हणजे आपल्या स्क्रीनवरती आपल्या टाइमलाईनवरती जेवढे व्हिडिओज असतील ते एका स्क्रीनवरती घेण्याचं काम हा ऑप्शन करतो. नंतर याला मला झूम करायचं असेल तर मी झूम करू शकतो या पद्धतीने, झूम आउट करायचं असेल या पद्धतीने झूम आउट सुद्धा मी करू शकतो. भरपूर सारं फ्रीडम आहे यामध्ये यूज करताना. जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्ही याच्यामध्ये मास्टर बनणार आहात. आता एक्झाम्पल मी इम्पोर्टमध्ये गेलो आणि या ठिकाणी मी हा व्हिडिओ घेतला आणि आणून या ठिकाणी शो केला. आता व्हिडिओ आणला, जर मी प्ले केलं तर पहा काय होतंय. आधी झूम करतो मी, अगोदर माझा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ शो होतोय, पण याच्या पुढे आला तर वरती ट्रॅक आहे त्याचा व्हिडिओ शो होणार आहे. म्हणजे सर्वात वरती जेव्हा आपण व्हिडिओ रेकॉर्ड करतो, एडिट करतो आणि एडिटिंग करताना जेव्हा वरच्या लेअरमध्ये जो काही व्हिडिओ असेल किंवा जे काही मीडिया क्लिप असेल ते आपल्याला शो होणार, त्याच्या खालचं शो नाही होणार. याच भागामध्ये पहा, आता इथे आला तर खालचा व्हिडिओ शो होतोय माझा आणि इथे आला तर हा वरचा व्हिडिओ प्ले होतोय. म्हणजे आपल्याला एडिटिंग करताना काही वेळा कसं असतं की तुमचा आवाज हवा असतो आणि त्याच वेळी व्हिडिओ वेगळा घ्यायचा असतो. सो त्यावेळी तुम्ही याचा वापर करू शकता. सो या पद्धतीने मी जरी प्ले केलं या ठिकाणी तर आता माझा व्हिडिओ प्ले होईल आणि त्या ठिकाणी गेला की ऑटोमॅटिकली हा व्हिडिओ क्लिप येईल. सो या पद्धतीने एडिटिंग भरपूरदा करावं लागतं, पण काही वेळा या वरच्या व्हिडिओची सायझिंग कमी हवी असते. सो अशा वेळी या व्हिडिओवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, बेसिकमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी पहा स्केल आहे ते कमी करायचं आहे. या पद्धतीने स्केल कमी केलं, कुठे ठेवायचं आहे, माऊसचा ॲरो नेऊन तुम्ही मूव्ह करून पण ठेवू शकता. मला या ठिकाणी न्यायचं आहे, आणखी साईज कमी करायची आहे, मी साईज कमी केली. सो या पद्धतीने सुद्धा आपल्याला याचा वापर करता येतो. फुल साईज हवे तर फुल साईज, कमी तर कमी साईज करू शकतो. सो या पद्धतीने हे सर्व ऑप्शन आपल्याला वापरता येतात. आता भरपूरदा इम्पॉर्टंट असतं पहा, जेव्हा तुम्ही व्हिडिओ फाईल मोठा करता तर या ठिकाणी ही व्हिडिओ फाईल आहे, मी आता ही सुरुवातीला आणतो, ऑडिओ फाईल रिमूव्ह करतो, मला गरज नाहीये. हे सर्व मी रिमूव्ह केलं, मी सर्वच रिमूव्ह केलं. आता मला पुन्हा व्हिडिओ फाईल घ्यायची आहे, क्लिक केलं आणि व्हिडिओ फाईल या ठिकाणी घेतली या पद्धतीने. आता व्हिडिओ फाईल घेतल्यानंतर आपल्याला व्हिडिओ एडिट करायचा असतो आणि एडिट करताना आपल्याला काय करायचं असतं, जे नको आहे तो भाग काढून टाकायचा असतो, काही एक्स्ट्रा टूल घ्यायचे असतात. सो व्हिडिओ प्ले करताना सर्वात महत्त्वाचं काम काय असतं, जिथून व्हिडिओ आपल्याला नको आहे ते रिमूव्ह करणं. म्हणजे एक्झाम्पल पहा, आता मला हा व्हिडिओ आहे पहिला दोन सेकंदचा, हा पहिला व्हिडिओ मला नको आहे, म्हणजे ह्या जिथं माझा प्ले हेड आहे, या ठिकाणी माझा प्ले हेड आहे, तर प्ले हेडच्या लेफ्ट साईडला जो भाग आहे तो मला नको आहे. तर या ठिकाणी पहा ऑप्शन आहे डायरेक्टली डिलीट लेफ्ट किंवा शॉर्टकट की आहे क्यू. या ठिकाणी एक तर याच्यावर तुम्ही क्लिक करा किंवा कीबोर्डवरती क्यू प्रेस करा, लेफ्टचं डिलीट होईल. सो या ठिकाणी पहा लेफ्टचं डिलीट झालेला आहे, पण डिलीट झालं पण या ठिकाणी ब्लँक पेज राहिलेला आहे. हा ब्लँक पेज का राहिला, कारण या ठिकाणी पहा हा ऑप्शन आपण ऑन केला नव्हता म्हणून. मी हा ऑप्शन ऑन केला तर आपोआप ते कनेक्ट झालेला आहे. तर एक्झाम्पल मला इथून हा पहिला भाग रिमूव्ह करायचा आहे, म्हणजे जिथं माझा प्ले हेड आहे त्याच्या लेफ्ट साईडचा भाग रिमूव्ह करायचा आहे, तर मी या ठिकाणी यूज करू शकतो डिलीट लेफ्ट. आणि जेव्हा डिलीट लेफ्ट होतं तेव्हा हे निघून जातं आणि हा पूर्ण व्हिडिओ लेफ्ट साईडला ऑटोमॅटिकली मूव्ह होतो. सो आपण पाहूया, पहा इथे मी क्लिक करतोय डिलीट लेफ्ट, तो डिलीट होईल आणि पूर्ण व्हिडिओ लेफ्ट साईडला मूव्ह होईल. पहा झालेला आहे. सेम असंच राईट साईडचं पण आहे. आता या ठिकाणी मला हा व्हिडिओ राईट साईडचा आहे, तर जेवढा राईट साईडचा व्हिडिओ आहे तो पूर्ण डिलीट करायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन आहे पहा राय डिलीट राईट, क्लिक केलं तर राईट साईडचं सर्व डिलीट होईल. म्हणजे आता पहा तीन मिनिटं बत्तीस सेकंदाचा व्हिडिओ राहिलेला आहे. म्हणजे सुरुवातीचं नको असेल तर सुरुवातीचं रिमूव्ह करू शकतो, शेवटचं नको असेल तर शेवटचं रिमूव्ह करू शकतो. सो हे ऑप्शन आपल्याला काही मिळतात. आता याला मोठा करायचा असेल तर हा ऑप्शन होता पहा झूम टू फिट टाइमलाईन, म्हणजे जेवढी टाइमलाईन आहे तेवढा व्हिडिओ मोठा होईल. यानंतर आता मला काय करायचं आहे, हा मधला भाग डिलीट करायचा आहे. तर मधला भाग नको असेल तर आपल्याला या ठिकाणी जिथून व्हिडिओ तो नको आहे तिथं टाइमलाईन घेऊन जायचं आहे. त्या टाइमलाईनवरती हा प्ले हेड ठेवायचा आहे आणि या ठिकाणी ऑप्शन वापरायचा आहे स्प्लिट. मी स्प्लिटवर क्लिक केलं तर या ठिकाणी पहा हा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ दोन व्हिडिओ वेगळे झालेले आहेत. मी पुढे गेलो, या ठिकाणी पण गेलो, या ठिकाणी मी केलं स्प्लिट. सो या ठिकाणी सुद्धा दोन व्हिडिओ वेगळे झालेले आहेत. आणि त्यानंतर मधला व्हिडिओ, मधला पार्ट आहे मला हा रिमूव्ह करायचा आहे. तर एक तर डिलीट बटन दाबून रिमूव्ह करू शकतो किंवा जर तुम्हाला मूव्ह करायचा असेल तर तुम्ही असा सुद्धा मूव्ह करू शकता, किंवा डिलीट करायचं असेल मधला पार्ट तर सिलेक्ट करा आणि या ठिकाणी डिलीट बटनावर क्लिक करा. डिलीट केलं तर ऑटोमॅटिकली पहिला पार्ट आणि शेवटचा पार्ट एकत्र होतील. एकत्र का होतील, कारण आपण हा ऑप्शन ऑन ठेवलेला आहे म्हणून. जर हा ऑप्शन मी ऑफ ठेवला आणि आत्ता डिलीट केलं तर ते एकत्र होणार नाहीत, फक्त ते डिलीट होईल. पहा डिलीट झाला, तो मध्ये ब्लँक पेज तसाच राहिलेला आहे. सो हा ब्लँक पेज नको असेल तर भरपूरदा या ऑप्शनचा वापर करावा लागतो, तो ऑटोमॅटिकली निघून जाईल. पण भरपूरदा ब्लँक हवा असतो कारण त्याच्यावरती नवीन व्हिडिओ आपल्याला घ्यायचा असतो. अशा वेळी या ऑप्शनचा वापर करून चालणार नाहीये. हे भरपूर महत्त्वाचे आणि इम्पॉर्टंट पॉईंट मी तुम्हाला सांगत आहे, ज्याचा वापर पुढे जाऊन आपण करणार आहोत. पण जोपर्यंत याची प्रॅक्टिस करत नाहीत ना तोपर्यंत जेव्हा मी ॲडव्हान्स video editing CapCut कसं करायचं हे शिकवेन तेव्हा हे जर बेसिक ऑप्शन तुम्हाला येत असतील तर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकता, खूप चांगल्या पद्धतीने व्हिडिओ एडिट करू शकता. आणि म्हणूनच रिक्वेस्ट आहे, हे प्रत्येक व्हिडिओ दोनदा तीनदा बघा आणि प्रत्येक स्टेपची प्रॅक्टिस करा.
त्यानंतर या ठिकाणी पहा, हा एक व्हिडिओ आहे, माझा दुसरा व्हिडिओ हा आहे, तिसरा व्हिडिओ हा आहे. एकाच वेळी तीन व्हिडिओ आहेत. मला हे तिन्ही व्हिडिओ तिन्ही ट्रॅकमध्ये व्हिडिओ सिलेक्ट करायचे आहेत. तर तुम्ही डायरेक्टली माऊसवरती क्लिक करून तुम्ही असं ड्रॅग केलं तर हे तिन्ही व्हिडिओ सिलेक्ट होतात आणि नंतर तुम्ही हे मूव्ह करू शकता. पण केव्हा क्लिक करून ड्रॅग केलं तर. तोच जर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला जर शॉर्टकट वापरायचा असेल तर या ठिकाणी जायचं आहे आणि या ठिकाणी ऑप्शन आहे पहा सिलेक्ट. आता सिलेक्टमध्ये सुद्धा या ठिकाणी ऑप्शन आहे पहा सिलेक्ट लेफ्ट वर्ड, म्हणजे जिथं आपण क्लिक करू त्याच्या लेफ्ट साईडला जेवढे असतील ते सर्व सिलेक्ट होईल. सो मी यावर क्लिक करतोय आणि आता पहा क्लिक या ठिकाणी मी करतो, जिथं क्लिक करेल त्या क्लिकच्या लेफ्ट साईडला जेवढ्या व्हिडिओ क्लिप्स असतील त्या सर्व सिलेक्ट होतील. मग त्या व्हिडिओ क्लिप असो, ऑडिओ क्लिप असो किंवा इमेजेस असो किंवा ट्रॅक असो, सो जेवढं काय आहे ते सर्व सिलेक्ट होईल. मी क्लिक केलं, पहा ते सिलेक्ट झालं. आणि आता मला मूव्ह करायचं असेल तर आता मी मूव्ह करू शकतो तेवढेच कुठेही. ओके, कारण का क्लिकच्या लेफ्ट साईडला आपण बोललेलो. तोच पुढचा ऑप्शन आहे या ठिकाणी पहा, जर आपण गेलो या ठिकाणी तो आहे सिलेक्ट राईट वर्ड. मी यावर क्लिक केलं तर सिलेक्ट करतो, ज्या राईटला जे काही असेल ते राईटला सिलेक्ट होईल या पद्धतीने. आणि त्यानंतर इथे आणखी एक ऑप्शन आहे पहा स्प्लिटचा. आता या ठिकाणी पहा, जर इथे क्लिक केलं तर हा पण स्प्लिटचा आहे ना, हा पण स्प्लिट आहे. दोन्हीपैकी कोणताही एक वापरला तरी चालेल. आणि शॉर्टकट की आहे बी. बी प्रेस केल्यानंतर या ठिकाणी पहा स्प्लिट झालेला आहे. पण त्यानंतर मला सिलेक्ट करण्यासाठी या ठिकाणी जाऊन एकतर सिलेक्ट वापरावं लागेल किंवा ए प्रेस करावं लागेल. सिलेक्ट केलं तर सिलेक्टचा आयकॉन येतो आणि त्यानंतर तुम्ही याला सिलेक्ट करू शकता. सो या पद्धतीने तुम्ही हे सर्व ऑप्शन वापरू शकता. या व्हिडिओ नंतर तुम्हाला हे सर्व ऑप्शन वापरायचे आहेत आणि प्रॅक्टिस करायची आहे, कारण प्रत्येक शनिवारी या सिरीजमधला एक व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत. मी तुम्हाला खात्री देतो की पुढच्या एक महिन्यामध्ये तुम्ही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मास्टर बनणार आहात. हा जरी फ्री कोर्स असेल तरी खूप व्हॅल्युएबल आहे आणि तुम्ही यामध्ये तुमच्या व्यवसाय रिलेटेड किंवा यूट्यूब, इन्स्टा किंवा रील रिलेटेड जे काही व्हिडिओ एडिट करायचे आहेत ते सर्व व्हिडिओ तुम्ही एडिट करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला तर जस्ट कमेंट्समध्ये टाईप करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येक मराठी व्यक्तीने यासारखे व्हिडिओ बघून त्यांचं स्किल वाढवलं पाहिजे. या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट फ्रीमध्ये CapCutमध्ये प्रॉपर व्हिडिओ एडिट कसे करायचे हे मी शिकवत आहे. प्रत्येक मराठी उद्योजकापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी तुम्ही मला हेल्प करायचे आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलवरती आलेला असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑन ऑप्शन ऑन करा, म्हणजे ज्यावेळी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये ए आयचा वापर करायचा असेल, तुमचा व्यवसाय ग्रो करायचा असेल तर माझं upcoming A I for business growth हे जे वेबिनार आहे ते तुम्ही अटेंड करायलाच हवं. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, त्या लिंकवर क्लिक करून माझ्या अपकमिंग वेबिनारला रजिस्टर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.